आबा बाबा बाबा बाबा, कोण आहे का नाही घरात? आबा बाबा बाबा बाबा, कोण आहे का नाही घरात?
अगं दीड फुटे उंदर चिगाळ्यावर चिगाळ्याचा काय आडायला लागलीत का आमच्या दारामध्ये? काय नाही आमच्या घरी, उपडत्या घरी.
अगं वहिनी, अंगालाच भरलेली दिसायली मला, तुझ्या डोक्यात मेंदू बिंदू भरलेला आहे का नाही? मला म्हणाली उंदीर चिकदाळ्यावानी, माझा अवतार तर बघ, मी भविष्य बघणारी आहे, भविष्य.
हा? भविष्य बघणारे?
हो, भविष्य बघणारे. आणि काय ग, तुझ्या आयुष्यात तर सगळं मला अंधारात दिसायलाय.
भविष्य बघणारे? बर बर बर, या या, सावल्या सावल्या बसा, भविष्य बघते. हं, खरं आहे तुमचं. माझ्या भविष्यात सगळा अंधारच अंधार हाय. वीस वर्ष झालं लग्न झालंय तरी बी अजून मला लेकरू बाळ नाही. काहीतरी तुम्ही तरी उपाय सांगा की.
अगं बाई, शांतीला धर, शांतीला धर.
हो हो, धरते शांतीला. आज शांती गावाला गेली, उद्या शांती गावाला आली का नाही तिला धरते, मग होईन का मला लेकरू?
अगं बाई, तसं शांतीला धर नाही म्हणलं मी, म्हणलं मला असं म्हणायचं होतं, रडू नको, पडू नको.
बरं बरं, नाही रडत पडत, सांगा काहीतरी उपाय.
एक उपाय आहे बाई, पण तुला मला राशन द्यावं लागल.
राशन? हो देते की राशन, पण होईन का मला लेकरू?
हम्म, त्याच्यासाठी मला नदीच्या कडेला जाऊन तुझ्या नावाचा दिवा लावावा लागल.
बरं बरं लावा.
अगं बाई, मग दिवा लावायला काय दहा पाच रुपये दे की.
बरं बरं थांबा. हो काय शंभर रुपये.
अगं शंभर रुपये मध्ये काय तुझे पप्पा गेलते ग दिवाला लावायला का तुझी मम्मी गेलती? अगं बाई, हे शंभर रुपयामध्ये तेल तरी येईन का ग दिवा लावायला? काय इथं तिथं नाही दिवा लावायचा, नदीच्या कडेला लावायचा, नदीच्या कडेला.
बरं बरं धरा हे पाचशे रुपये.
हा? पाचशे रुपये येते आहो दिवा लावून, लक्षात ठेवा खबर माझं.
ए भाड्या, मी तुझी मोठी बहीण आहे, उठ तू झाडू मार.
ए, एंजल, तुझा मोठा भाऊ, उठ तू झाडू मार. दीदी, मी तुझी छोटी बहीण आहे, तू झाडू मार.
मी नाही झाडणार, सकाळपासून सगळे काम मी करते या.
मम्मी काय करू?
मग काय राडा केलाय रे उताडायलो, असं वाटायला लागलं तुमच्या पुढे जाऊन का नाही जीव द्यावा.
मम्मी, जीव द्यायच्या आधी का नाही मला तू पोहे करून दे, मला लय पोहे खाऊ वाटायले तर.
मम्मी, तू जीव द्यायच्या आधी मला मासे करून दे, मला लय मासे खाऊ वाटायले. मला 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 मॅगी करून दे की गं.
मी म्हणाले तर तुम्हाला गम नाही, तुम्हाला नुसतं गिळायच पाहिजे. काय माय, म्या नवस केला आणि उताडा झाला.
मम्मी का मला उताडा म्हणाय, आम्ही काय तुला आडून का काय म्हणत आले.
ए उताडे,
कोण हाय का नाही घरात? कोण हाय का नाही घरात?
कोण आलं की मग बोंबलत बाहेर.
कोण हाय का नाही घरात?
अगं दीड फुटे कोण आहेस ग? अन का लागलीस बोंबलायला?
ओळखलं नाही का?
अगे तुला ओळखीला असं तर कशाला विचारलं असं कोण आहे म्हणून? का आहेस कुणी आमदारीन खासदारीन?
अव नदीच्या कडेला दिवा दिवा
दिवा
पडा का डोक्यात पडका?
हा ती आहेस बाई तू माझ्या नावाचा नदीच्या कडेला दिवा लावलेली.
हो हो तीच आहे मी. मग कुठे आहे तुमचे मालक?
माझे मालक होय आहेत ना, तू लावलेला नदीच्या कडेला दिवा तीच बाई गेले तर.
पाचशे रुपये घेऊन तर मी पुण्याला गेलते आणि मी तर दिवा पण नव्हता लावला. कोणता दिवा गेले असेल? जाऊ द्या, मला काय करायचं. ए बाई, हे काय दिवा कोणाला पण दिसत नाही, फक्त मला दिसतंय. ती दिवा इजवायला मला राशन द्यावं लागन, अजून काही पैसे द्यावे लागतील.
तुला किती राशन द्यावं लागेल ग?
एक पायली ज्वारी, एक पायली गहू, एक पायली तांदूळ आणि हजार रुपये.
अगं तेव्हा दिवा लावायला आणि तेल जाळायला फक्त पाचशे रुपये घेतले आणि आता निसा दिवा इजवायला हजार रुपये मागायला.
अहो दिवा तापून तापून लाल जरीत झाला असेल की, मग आता त्याला इजवायला मला मेहनतच लागन की.
व तुला देते की हजार रुपये, पायलीभर ज्वारी, पायलीभर गहू, पायलीभर तांदूळ. थांब इथं, आता घेऊन आले. भवानी कसला दिवा इजवितीस ग? हजार रुपये मागून गेल्या वर्षापासून पाचशे रुपये घेऊन गेली. हं? थांब थांब.